हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर हे बघा, आपली वडी शिजलेली आहे आणि याचं जे बॅटर तयार केलेलं होतं ना पिठाचं, तर ते आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकणार आहे, तर ते नक्की बघा. आणि ही बघा वडी, आपली वडी झालेली आहे. आता हे आपण थोडा वेळ तळणार आहे. चला चला, तर आपल्याला द्यायची आता डाळीला फोडणी, त्यासाठी मी इथं गॅस चालू केला आहे. तापू देऊया आता चांगलं. तर हे बघा, आपल्या डाळीला फोडणी झाली, किती छान दिसते डाळ. डाळ झालेली आहे. तिकडे भात लावला आहे. आता इथं वडी म्हणजे आपण फ्राय करणार आहे, त्याच्यासाठी आता वडी कापून घेते. तर हे बघा, तव्यात तेल टाकलं आहे आणि अशा कापून घेतलेल्या आहे. ही अशी एक एक ठेवायची. एक एक छान अशी ठेवून घ्यायची. जेवढ्या तव्यात बसतील तेवढंच ठेवायचे, जास्त नाही ठेवायचं. चला आता आपण पलटी मारूया एक एक. अशी पलटी मारायची, सगळ्या अशा पलटी मारून घ्यायच्या. चला, सगळ्या मारते मी आता पलटी. हे बघा, छान तयार झाली आपली वडी. आता ही काढून घेऊ सगळी आणि हा आहे तेवढी परत फ्राय करायला टाकू. चला तर हे बघा, आपलं झालेलं आहे. इथं डाळ झालेली आहे, तिथं भात झालेला आहे. तर आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय बाय. आणि आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. आणि आज जे याचं बॅटर आहे ना, ते आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकणार आहे काही कारणामुळे, तर ते नक्की बघायला विसरू नका. Bye bye.